नमस्कार मित्रांनो, SR motivation चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे आपली मराठी कथा एक दगड आणि एक कलाकार. एका छोट्याशा गावात एक शिल्पकार राहत होता. तो रोज गावाबाहेरच्या डोंगरावर जाऊन दगड शोधायचा. एके दिवशी त्याला एक मोठा दगड दिसला. दगड खडबडीत होता, खडबडीत, कुरूप आणि निसल होता. गावातील लोक म्हणले, "अरे, या दगडात काहीच नाही, हा कशासाठी नेतोस?" शिल्पकार हसला आणि म्हणला, "या दगडात काही काही असं तुम्हाला वाटतं, पण मला त्यात देव दिसतोय." त्याने तो दगड घरी आणला आणि दिवसरात्र मेहनत घेतली. काही दिवसांनी तोच दगड एक सुंदर देवमूर्ती बनला. लोक आश्चर्यचकित झाले आणि म्हणले, "वा, हा तर अप्रतिम आहे." शिल्पकार म्हणला, "दगडात सौंदर्य होतं, मी फक्त ते ओळखलं." संदेश: इतरांना कमी लेखू नका. प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक गोष्टी काहीतरी विशेष असतं, फक्त ते पाहण्याची दृष्टी असावी. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा की व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. तर भेटूया अशाच व्हिडिओसोबत. धन्यवाद. SR motivation channel. धन्यवाद.